नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पुरंदर तालुक्यामध्ये अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आंबा खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होताना पाहावयास मिळत आहे. सासवडमध्ये देवगड हापूस, रत्नागिरी पायरी या प्रकारच्या आंब्यांना मोठी मागणी आहे. याबाबत व्यापारी अरुण बागवान काय म्हणाले ते पहा.
जे सध्याच्या अक्षय तृतीयानिमित्त, हे निमित्त अक्षय तृतीयाचं सालाबादप्रमाणे होत असतं, जो की सणाला आंबे पुजायचे असतात, त्या हिशोबाने आंबे हे चालू आहेत. पण सध्याचा काळ असा आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जे अक्षय तृतीयाच्या 8-10 दिवस अगोदर आंबा चालू होतो, पण यावर्षी थोडा गेल्या वर्षी अधिकाचा महिना असल्यामुळे यावर्षी 1.5 महिना अगोदर आंबा चालू झालेला आहे. आणि सध्याचं म्हणजे अक्षय तृतीयेला जो बाजारभाव उच्च प्रमाणात असतो तो उच्च प्रमाणात नसून सध्या सर्वसामान्यांना परवडणारा असा आंबा आहे. हा जो हापूस आंबा आहे तो हापूस आंब्याचे दर जे आहेत सध्याच्या काळात 350 रुपयापासून 650 रुपयापर्यंत दर आहेत. म्हणजे क्वालिटी वाईज देवगड आंबा हापूस जो आहे तो 500 रुपयापासून 700 रुपयापर्यंत आहे. हे रत्नागिरीचे आणि देवगडचा हा बाजारभाव आहे आणि कर्नाटक बाजारभाव हा 300 रुपयापासून 400 रुपयापर्यंत आहे. लालबाग, तसेच लालबागचं प्रमाण पुरंदरमध्ये आज जे सासवड बाजारपेठमध्ये फार कमी प्रमाणात चालू झालेलं आहे. खायला जरा त्याला उत्साह नसतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खातात एकच की हापूस पहिल्यांदा सुरुवातीला ना आता त्यानंतर केशर. केशरमध्ये दोन प्रकार असतात. एक पुरंदर तालुक्यामधला लोकल केशर हा अजून आठवड्यानंतर चालू होईल, पण केशर जो आत्ता चालू आहे तो गुजरात केशर चालू आहे. आणि ह्या दोन्ही वाणाचे म्हणजे गुजरात केशर आणि आपला पुरंदर केशर हा एकदम गोड असतो, त्याच्यामुळं केशरला जास्त मागणी आहे. हापूस हा एक नंबर क्वालिटीला जास्त मागणी आहे. जे सर्वसामान्याला परवडेल असा 300-350 रुपयावाला साधा आंबा हापूसचा हाही चांगल्या प्रमाणात चालतो, पण सध्याच्या काळामध्ये आंबा हिशोबाने दर असल्यामुळं लोक हापूस आंब्याची मागणी जास्त आहे.
ओके, धन्यवाद. धन्यवाद.